काल ना मैत्रिणीकडे गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा जेवणाचा प्रसाद होता. मग विसर्जन झाल्यानंतर घरी आलो. एवढी खास भूक नव्हती, मग बाहेरूनच काहीतरी चायनीज आणूयात म्हटलं. नको, घरीच आपण मस्त हेल्दी आणि पौष्टिक असं चायनीज बनवूयात. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे सोयाबीन मंचुरियन आणि मस्त अशी टिक्की बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सोयाबीन मंचुरियन आणि सोयाबीन टिक्की बनवण्यासाठी इथे मी एक मोठा बाउल भरून सोयाबीन घेतले आहेत. आपले जे नेहमीचे सोयाबीन असतात तेच घेतले आहेत, लहानवाले नाही घेतले, तर मध्यम असे जे मोठे असतात सोयाबीन ते घेतले आहेत. आता सोयाबीन आपण गरम पाण्यातून काढून घेऊयात. यासाठी इथे गॅसवर टोप ठेवून घेतला. आता यात अर्धा ते पाव चमचा एवढे मीठ घातले, नाही घातले तरीही चालेल. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत इथे आपण कांदा, मिरची, टोमॅटो चिरून घेऊयात. तर एवढ्या सोयाबीनसाठी मी इथे दोन मध्यम ते मोठे असे कांदे घेतले आहेत, एक हिरवी मिरची, पंधरा ते वीस लसण पाकळ्या, लसूण थोडासा जास्त घ्यायचा तर एक वीस बावीस लसण पाकळ्या आहेत, सोबतच एक मध्यम आकाराचा लाल टोमॅटो आणि एक इंच एवढं आलं, दोन शिमला मिरची. या टोमॅटोतील मी फक्त अर्धा टोमॅटो वापरणार आहे किंवा टोमॅटोऐवजी तुम्ही लाल शिमला मिरची असते ती जरी वापरली तरीही चालेल. तर कांदा आपण इथे चिरून घेऊयात. कांदा चिरताना थोडासा बारीक असा चिरायचा, शक्य होईल तेवढा कांदा बारीक चिरून घ्यायचा. तर मी आपण बिर्याणीला जसा आडवा कांदा चिरतो तर तसा करून अगदी बारीक असा चिरून घेते, म्हणजे खूप बारीक कांदा चिरला जातो. किंवा तुम्ही चॉपरनेही कांदा बारीक करून घेऊ शकता, पण मिक्सरला फिरवू नका, पेस्ट नका करू. तर बारीक कांदा चिरल्यानंतर शिमला मिरचीही अगदी बारीक चिरून घेतली. अर्धा टोमॅटो यातील काढून ठेवला आणि बारीक अशा टोमॅटोच्याही फोडी करून घेतल्या. टोमॅटोही बारीक चिरून झाला. टोमॅटोच्या ऐवजी लाल शिमला मिरची घेऊ शकतो, टोमॅटो पर्याय आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची बारीक कापून घेतली आणि एक इंच आलं बारीक असं चिरून घेतलं. त्याचबरोबर आता लसण पाकळ्याही आपण बारीक करून घेऊयात. लसण मिरची तुम्ही थोडं मिक्सरला फिरवून घेऊ शकता किंवा आपण बारीक काप लसणाचे छान लागतात म्हणून बारीक असा चिरून घ्यायचा. लसूण, आले, मिरची, टोमॅटो, शिमला मिरची, कांदा, कोथिंबीर सर्व चिरून झालं. आता इकडे पाण्यालाही उकळी आली होती. यात घालूया आता सोयाबीन. जास्त सोयाबीन शिजवायचे नाहीत, अगदीच उकळत्या पाण्यात टाकल्यानंतर थोडेसे असे मऊ झाले की काढून घेऊयात. अजून थोडंसं कडकच आहे आणि आता थोडं खळखळ उकळायला लागलं. यातील पाणी निथळून घेऊयात. सर्व पाणी निथळून घेतलं. हवं तर पटकन होण्यासाठी तुम्ही थोडंसं थंड पाणी घालू शकता किंवा थोडा वेळ थांबून घेऊ शकता. आता यातील सर्व पाणी पिळून काढून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने यातील पाणी पिळून काढून घेतले. अशी सर्व सोयाबीन पिळून घेऊयात. जास्तच अगदी शिजले असतील किंवा एक पाच सात मिनटं उकळतच असतील पाण्यात तर यात थंड पाणी घालून सोयाबीन पिळून घेऊ शकतो, म्हणजे याची जी जास्त शिजण्याची क्रिया आहे तिथेच थांबेल. तर हे पहा, अगदी सर्व सोयाबीन पिळून झाले. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यात आपण हे थोडे थोडे करून सोयाबीन जाडसर असे फिरवून घेऊयात. मोठं भांडं असेल तर एकचदा फिरवून घेऊ शकता किंवा जास्त सोयाबीन असेल तर असं दोन भागांमध्ये मिक्सरला थोडे थोडे करून फिरवून घ्यायचे. तर जास्त बारीक हा चुरा करायचा नाही. तर हे पहा, या पद्धतीने सोयाबीन मी इथे मिक्सरला जाडसर असे फिरवून घेतले. आता एका दुसऱ्या ताटात काढून घेऊयात आणि याच पद्धतीने शिल्लक राहिलेले सोयाबीनसुद्धा मिक्सरला मी इथे फिरवून घेतले. आता सर्व सोयाबीन एका ताटात काढून घेतले आणि यात घालूया आता चिरलेला कांदा, त्याचबरोबर चिरलेली शिमला मिरची घालूयात, टोमॅटो चिरलेला, कापलेली हिरवी मिरची, आले, लसूण आणि वरूनच चिरून घेतलेली कोथिंबीरही घालूयात. त्यानंतर यात घालूया थोडंसं मीठ किंवा चवीपेक्षा थोडंसं कमीच मीठ घालायचं. सोबतच घालूया अर्धा चमचा एवढी काळी मिरीपूड, अर्धा चमचा मिरची पावडर आणि एक चमचा एवढा सोया सॉस. म्हणून मिठाचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं. सोया सॉस, चिली सॉसमध्ये थोडंसं मीठ असतंच. त्यानंतर एक चमचा एवढे चिली सॉस घातले आणि आता यात घालूया आपण एक चमचा एवढी तांदूळाची पिठी आणि अर्धा ते पाऊण चमचा एवढं बेसन पीठ. चणा डाळीचं पीठ, बेसन पीठ नाही घातलं तरीही चालेल. आता इथे मी तीन ते साडेतीन चमचा एवढे मक्याचे पीठ घेतले आहे. यातील दोन चमचे मक्याचे पीठ आत्ता घातले सुरुवातीला आणि एक चमचा मक्याचे पीठ आपण नंतर वापरूयात. तर चणा डाळीचे पीठ, बेसन पीठ पर्याय आहे, पण मक्याचे पीठ आणि तांदूळाचे पीठ मात्र नक्की घाला. पण जास्त प्रमाणात पीठ घालू नका, अगदी एवढ्याच प्रमाणात पीठ वापरा. तर एक चमचा एवढे मी तांदूळाची पिठी घातली आणि दोन चमचे एवढे मक्याचे पीठ. आता हे सर्व पीठ आणि मसाले चांगल्या सोयाबीनच्या चुऱ्यामध्ये मिक्स करून घेतले आणि सर्व एकजीव केल्यानंतर आता याचे असे छोटे छोटे गोळे करूयात. तुम्ही असं भजींसारखंही तळून घेऊ शकता, पण असे गोल गोळे मस्त असे मंचुरियन होतात. तर हे पहा, या पद्धतीने मी अगदी लाडूसारखे हे मंचुरियन बनवून घेतले. थोडेसे लहान असे बनवायचे, तळल्यावर ते अजूनच मस्त फुगतात आणि ग्रेव्हीमध्ये गेल्यावर अजूनच मोठे होतात, म्हणून थोडेसे लहान असे हे बॉल बनवायचे. तर अगदी छोटे छोटे असे मी इथे बॉल बनवून घेतले. पटकन हे बॉल बनतात. तर याच पद्धतीने आपण असे छोटे छोटे सर्व बॉल बनवून घेऊया. तर इथे मी थोडी सोयाबीन टिक्कीही बनवणार आहे कमी तेलातली.
तर हे पहा, सर्व बॉल असे बनवून घेतले आणि थोडंसं टिकीसाठी हे शिल्लक ठेवलं होतं. तर इथे असे या चार ते पाच टिक्या बनवून घेतल्या. तर हे पहा, थोडंसं असं लाडूसारखं करायचं आणि चांगलं गोल झाल्यानंतर अगदी टिकीसारखं थोडंसं प्रेस करून घेऊयात. तर दोघं बाजूने असं प्रेस करून या पद्धतीने मी इथे हे पाच टिक्या बनवून घेतल्या. जे तेलकट खात नसतील तळलेले पदार्थ तर त्यांच्यासाठी अशा टिक्या बनवायचे. तर हे पहा, एवढे असे हे याचे बॉल झाले आहेत. आता गॅसवर मी आधीच कढई ठेवून घेतली. थोडंसं मध्यम आचेवर तेल गरम झालं की यात एक एक करून हे सोयाबीन बॉल सोडूयात. तेल अगदीच जास्त कडक करायचे नाही, तर मध्यमच तेल गरम झालं पाहिजे आणि मध्यम ते मंद आचेवर हे बॉल आपण तळून घेऊयात. जास्त मोठ्या आचेवर तळू नका किंवा सुरुवातीलाच तेल जर जास्तच गरम झालं असेल आणि मोठी आच असेल तर थोडी मंद ते मध्यम आचेवर करा, नाहीतर वरून खूप जास्त लाल आणि कुरकुरीत होतील. आतमध्ये थोडंसं आपण बेसन घातले ते शिजायला थोडा वेळ लागतो किंवा अगदीच लगदा होऊन जाईल, म्हणून मध्यम आचेवर मध्यम असं तेल गरम झालं की मग हे सोयाबीन बॉल सोडून घ्यायचे. झारणीने असे सारखं उलटपालट करत राहायचे, म्हणजे अगदी गुलाबजामुनला आपण जसं फिरवतो किंवा एक छोटा चमचा घ्यायचा, छोट्या चमच्यानेही एकसारखे हे उलटपालट करायचे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखा रंग येतो आणि मस्त असे गुलाबी थोडेसे असे लालसर रंग झाले गुलाबजामुनसारखे की काढून घेऊया. तर असा लालसर रंग घेऊनच हे काढायचे. तर हे पहा, मस्त असे तेलातून तळून काढून घेतले. तर जे दिसायला जेवढे मस्त दिसतात तेवढेच खायलासुद्धा खूप छान लागतात. तर याच पद्धतीने राहिलेले सोयाबीन बॉलही आपण तळून घेऊयात. तर एवढं असंच तेल गरम ठेवायचं. आणि इथे पहा, आता मी चमच्याने हे असे उलटपालट करून घेऊयात. एखाद्या वेळेस काय होतं की झारणीने थोडंसं टोक लागतं आणि मग सोयाबीनचे थोडेसे असे कण किंवा एखाद बॉल असा तुटतो, म्हणून तसं न होता मी चमच्याने थोडेसे गोलसर फिरवून घेतले आणि लाल रंग व्हायला लागला की मग आता झारणीने आपण काढून घेऊयात. तर सर्व तेल निथळून असे बॉल मी इथे तळून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग आला आहे याला. असा लाल रंग घेऊनच वरती काढायचे आणि गरमागरम सोयाबीन आपण याच पद्धतीने आता तळून घेऊयात. तर सर्व सोयाबीन बॉल मी तळून घेतलेत, मस्त असा रंग आला आहे. आणि त्यानंतर आपण जी टिकी बनवून घेतली होती, जी अजिबात तेलकट खात नाही, तर अशी तव्यावर सुद्धा ही टिकी फ्राय करून घेऊ शकता. तर आता इथे मी तवा ठेवून घेतला. तव्यावरच जे शिल्लक राहिलेल्या तेलातून थोडंसं पोहे खाण्याच्या चमच्याने तेल टाकून घेतले आणि सर्व बाजूने तव्याला असे तेल पसरवून घेतल्यानंतर एक एक करून आपण ही टिकी सोडून घेऊयात. आता आच थोडीशी कमी जास्त होते म्हणून या टिकी अशा थोड्याशा फिरवायच्या.
तेल मध्येच असतं म्हणून थोडंसं असं उचलून आपण तवा इकडे तिकडे फिरवूयात, म्हणजे सर्व बाजूने टिकीला तेल लागेल. आता ह्या बाजूने होत आल्या की उलट करूयात. तर हे पहा, मस्त असा सुरेख रंग आला आहे. याच पद्धतीने सर्व टिकी आपण उलट करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं यालाही रंग आला आहे. तर मंद ते मध्यम आचेवर हेही मस्त असे खरपूस आणि खमंग होईपर्यंत तळून घेऊयात. दोघंही बाजूने छान असा रंग आला, चांगल्या मस्त टिक्या या तेलात परतल्या गेल्या की मस्त काढून घेऊयात. तर हे पहा, दोघंही बाजूने छान असा रंग आला आणि मस्त अशा या टिक्या भाजल्या गेल्या आहेत. आता एक एक करून काढून घेऊयात. वाटत असेल तर थोडंसं पोहे खाण्याचे एका चमचा तेल अजून टाकायचे आणि चांगले मस्त लालसर रंग येईपर्यंत मस्त या टिक्या तळून घ्यायच्या. तर कमीच तेलात आपण ह्या टिक्या तळल्या आणि हे बॉलही तुम्ही पाहू शकता आणि टिकीही मस्त अशा भाजल्या गेल्या आहेत. ज्यांना तेलकट आवडत नाही ते सुद्धा या टिकी खाऊ शकता. मुलांच्या टिफिनमध्येही अशा तुम्ही टिक्या बनवून देऊ शकता. आणि ते हे ड्राय मंचुरियन सोयाबीन बनवणार आहोत, यासाठी ग्रेव्ही बनवूया. त्याआधी तुम्हाला हा एक तळलेला बॉल दाखवते. तर हे पहा, आतमध्ये सुद्धा मस्त असे हे तळले गेले आहेत, तेवढेच खुसखुशीत आणि मस्त झाले आहेत. हे बॉल असेही खाऊ शकता, पण ड्राय मंचुरियन बनवले तर अजूनच छान लागतात. तर जे शिल्लक राहिलेलं तेल होतं थोडंसं, पोहे खाण्याचे दोन चमचे एवढे तेल शिल्लक होते, दोन ते तीन चमचे, त्यातच मी इथे कापलेली हिरवी मिरची, लसूण थोडासा जास्त घालायचा, कापलेला लसूण आणि अद्रक घातले. थोडंसं लालसर झाल्यावर अर्धा चमचा एवढी काळी मिरी घालूयात आणि यात आता एक मध्यम आकाराचा कांदा अशा मोठ्या पोळींमध्ये चिरलेला, एक शिमला मिरची अशी त्रिकोणी चौकोन आकारात चिरलेली. आता हे भाज्यासुद्धा आपल्याला मोठ्या आचेवर थोड्याशा परतवून घ्यायच्या आहेत, जास्त शिजवायच्या नाही, थोड्याशा क्रंची अशाच ठेवायच्या आहेत. आता यात घालूया एक चमचा एवढा सोया सॉस, एक चमचा एवढं रेड चिली सॉस, त्याचबरोबर दोन चमचा एवढे टोमॅटो केचप आणि अर्धा ते पाव चमचा एवढी लाल मिरची पावडर, त्याचबरोबर अगदी थोडंसं मीठ घालूयात. चिली सॉस सोया सॉसमध्येही मीठ असतं म्हणून थोडंसं मीठ किंवा नाही घातलं तरीही चालेल. आणि एक चमचा एवढं आता विनेगर घातलं. आता मोठ्या चाचेवर हे थोडंसं मिक्स करून घेऊयात. आणि जे आपण एक चमचा मक्याचे प पीठ शिल्लक ठेवलं होतं त्यातच दोन ते तीन चमचा एवढे पाणी घालायचे आणि पातळसर अशी याची स्लरी बनवायची. आता यात चांगलं मिक्स करून घेऊयात मोठ्या चाचेवर. जर अजूनच ग्रेव्ही तुम्हाला हवी असेल तर थोडंसं मक्याचं पीठ आणि चार पाच चमचे पाणी घालून जास्त अशी ही ग्रेव्ही करू शकता. पण मला ड्राय मंचुरियन हवे आहेत म्हणून मी एवढंच पाणी घातलं, दोन ते तीन चमचे एवढे, आणि एक चमचा मक्याचे पीठ घालून यात घातलं. मोठीच आच ठेवायची आणि मोठ्या आचेवर मग सोयाबीन घातले आणि वरून एक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर. आता मोठ्या आचेवरच हे यात मिक्स करून घेऊयात. अगदीच मस्त लवकर ड्राय होतात आणि सर्व ही ग्रेव्ही मस्त या सोयाबीनमध्ये मुरते, तेवढेच खायला मस्त लागतात. तर हे पहा, गरमागरम आपण सोयाबीन ड्राय मंचुरियन सर्व करूयात.
जेवढे दिसायला मस्त दिसतात तेवढेच खायलासुद्धा खूप छान लागतात आणि हेल्दी आणि पौष्टिक असे घरीच बनवलेले चायनीज मस्त सोयाबीन मंचुरियन तयार आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवले. कोबी मंचुरियनपेक्षा सोयाबीन मंचुरियन मस्त हेल्दी, पौष्टिक आणि घरीच बनवलेले आहेत. तेवढेच मुलांनाही आवडतात. मुलंच काय मोठेही आवडीने खातील. आतमध्ये सुद्धा मस्त असे सॉफ्ट आहेत. हे पहा, एकमध्ये तोडून दाखवते तुम्हाला. तर मस्त असे हे सोयाबीन झाले आहेत. आतपर्यंत ग्रेव्ही मुरली आहे आणि टेस्टी असे सोयाबीन लागतात. तर हे पहा, लाल शिमला मिरची असली तर अजूनच उठून दिसतात. आणि टिकीसुद्धा तुम्ही पाहू शकता, मस्त अशा टिक्याही झाल्या आहेत. आतपर्यंत मस्त भाजल्या गेल्या आहेत, तेवढेच खायलाही मस्त लागतात. ही टिकी तुम्ही टोमॅटो केचप किंवा रेड चिली सॉससोबतही खाऊ शकता. तर घरीच मस्त हेल्दी पौष्टिक असं स्नॅक्स बनवले. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.